तुम्ही आता दोन म्हैसूरी बैलांची खरेदी केलेली आहे, काय किमती घेतली आता ही?
हा एक एकला घेतला.
1,01,000 रुपये.
हा, आणि तो 1 लाख.
दाताला कसा आहे समोरचा?
हा दोन दाती आणि तोही दोन दातीच आहे आणि तो 1,51,000ला घेतला.
तो दोन देते. 1,51,000 रुपये.
हो.
मग तुमचं गाव कोणतं?
वापगाव, राजगुरुनगर, रावशेठ वसंतराव जवळेकर.
बरं, तर याचा वापर तुम्ही कुठे करणार आहे?
शर्यतीला.
खास शर्यतीसाठी तुम्ही घेतलेले आहेत.
चार बैली, चार बैली शर्यतीला.
बरं, आता तुम्ही आज दोन घेतलेत.
हो.
बरं, काय सांगाल शर्यतीची बैल घेताना काय बघणं त्यांच्यात, म्हणजे कोणते गुण बघून घ्यायचे?
चपळपणा लागतो, नजर, पाणी, शेपटी, त्याचा बांधा, त्याची छाती, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात.
बरं, आता इथून घेऊन गेल्यानंतर याचा सराव कसा घेता किंवा याला प्रॅक्टिस कशी करता याची?
साधारण एक 15 दिवस त्याला आराम द्यायचा. सगळं एकदा त्याला एक गरम पाण्याने आंघोळ वगैरे घालायची आणि थोडं मोकळं झालं त्याचा शेनवाटा की त्याला एक साध्या बैलाबरोबर एकदा रेसल द्यायची.
तर मग सुरुवातीला साध्या बैलासोबत झुंपायचा
हो, किंवा त्याला एक वाट दाखवली पाहिजे, वाटाड्या पाहिजे अशा हिशोबाने.
आणि त्यानंतर ज्यावेळेस त्याचे पूर्णपणे तयार होईल त्यावेळेस डायरेक्ट शर्यती बैलाला तुम्ही जोडू शकता त्याला.
डायरेक्ट मग हा फुल संचामध्ये त्याला मग तीन चांगले आणि मग त्याला एक शिकाऊ म्हणून असा टाकायचा.
बरं, तुमच्या भागामध्ये कशा प्रकारची बैलगाडी शर्यत राहते?
चार बैली शर्यत राहते.
बरं
पुढे घोडी राहते दिशा दाखवायला, त्याच्यानंतर चार बैलं राहतात.
बरं, आता आतापर्यंत तुमच्या कोणकोणत्या भागामध्ये किंवा कोणत्या राज्यामध्ये तुमचे नंबर आले आहेत?
आता एक आठवड्यापूर्वी आमचा स्वर्गीय मन्याबाई म्हणून बैल, त्याचा देहांत झाला. तर तो म्हणजे असं आहे की ते टोटल वर्ल्डमध्ये फेमस आहे बैल. म्हणजे तुम्ही यूट्यूबला पहा, इन्स्टाला पहा, टोटल फेमस आहे आणि आज ते त्याच्या जागेवरतीच तो चालला आहे.
बरं, तर म्हणजे यांना तुम्ही त्याप्रमाणे तयार करणार आहात.
ती दावा बैल, दावा पलीकडे, पलीकडला बैल.
मित्रांनो, अशा प्रकारे सांगोला बाजारामध्ये म्हैसुरी खोंड ही विक्रीसाठी उपलब्ध असतात. तर आपल्याला अशा प्रकारची शर्यतीचे खोंड हवे असतील तर एक वेळेस सांगोला बाजारला अवश्य भेट द्या. नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. आम्ही राजगुरुनगरवरून आलो, पुन्हा चाकण.
बरं, सध्या आता सांगोला बाजारामध्ये तुम्ही वासरांची खरेदी करायला आला आहात.
हो हो हो.
कशाच वासरांची किमती कशा आहेत?
तसं 10,000पासून तर फार 50,000पर्यंत किमती आहे.
बरं, सर्व म्हैसुरी खोंड आहेत, सर्व म्हैसुरी खोंड आहेत हे
हां, नाही, ही मैसुरी आहेत, पण तिकडं खिलार पण आहेत ना.
खिल्लार पण आहे.
हं, हं.
म्हैसुरीची किमती काय सध्या?
म्हैसूरींचं साधारण 50 ते 60, 70 लाखापर्यंत.
शर्यतीला सर्व खोंड वापरणार तुम्ही आता
शर्यतीला काय?
वापरायचं कुठे करणार तुम्ही?
शर्यतीला, शर्यतीला.
शर्यतीला करणार.
हो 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 हो.
कितीला घेतलंय खोंडा?
हा 26.5ला.
बरं, त्याचा वापर कुठे करणार आहे तुम्ही?
बैलगाडा शर्यतीसाठी.
खास बैलगाडी तुम्ही याचा वापर करणार आहे. आता बैलगाडी शर्यतीला ज्यावेळेस तुम्ही बैल खरेदी करता, खोंड खरेदी करता, त्यांच्यामध्ये कोणते गुण बघून तुम्ही खरेदी करता?
त्यांच्या डोळ्यातला राग, अंगातली चलकी, पावर आणि बांधा बिंदा हेच बघून, बाकी नाही काही.
बरं, त्याचा सुरुवातीला तुम्ही कसा प्रॅक्टिस करून घेता त्याच्याकडून?
त्याच्या संग हलक्या पद्धतीचा बैल सरळ घाटातून वर नेणारा घालायचा, पुढं गोडं लावायचं. पहिले त्याला महिना 15 दिवस, सव्वा महिना चांगल्या पद्धतीचा खुराक द्यायचा, मग त्याची तयारी करायची.
बरं, खुराकमध्ये तुम्ही त्याला काय काय देता?
खुराकमध्ये त्याला गव्हाचं पीठ तेल लावून असतं किंवा कोरमा असतो, चुनी, नाहीतर मग मकाचा बारडा, मकाचे कणसं, गाजर, बीट, उन्हाळ्यात वल्ली मका, कडबा, असं चांगल्या पदार्थ खाते, पावर आली पाहिजे.
सुन्नी, हां. बरं, ताकदीसाठी तेवढं तर खुराक पाहिजेच.
हा, खुराक जेवढे पावर खाण्यात पावर तेवढी पाळण्यात पावर, असा विषय.
बरोबर, मग तुम्ही त्याला चांगलं खायला दिलं तर नक्की शर्यतीमध्ये नाव करणार आहे.
हा, तर त्याचं हा नाव काढणार.
गाव कोणतं आपलं?
राजगुरुनगर, बांबरवाडी, डोरे बांबरवाडी.